प्राजक्त दादा तनपुरे यांनी सात नवीन सबस्टेशन उभारल्या. तब्बल एकतीस कोटी चार लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून कानडगाव, जांभळी, खडांबे खुर्द, वंजुळपोई, चिखलठाण, पिंपळगाव माळवी आणि शिराळ यांसारख्या शेतीपूरक गावांमध्ये सबस्टेशन उभारून त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या वीज प्रश्नांवरती योग्य ती उपाययोजना केली. राहुरी खुर्द, ताहराबाद, आरडगाव, बाबुळगाव, भोसे, ब्राह्मणी या गावांच्या सबस्टेशनची क्षमतावाढ देखील करण्यात आली आहे.
इतकं मोठं काम केलं. जवळजवळ हे वर्तमान काळापासून तर भविष्यकाळाचा विचार करून त्यांनी सबस्टेशन दिलेलं आहे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला याचा भरपूर असा फायदा होईल.
नाहीतर बायांना कामं नव्हते, कांदे बिंदे लावायचे कशाचे बी, आणि आमचे माल वेळेवर नव्हते निघत, माल जळून जायचे आमचे, मालसुद्धा व्यवस्थित येत नव्हते. आणि मग आता आहे ना, हे दादांनी न प्राजक्त दादांनी आमच्या तनपुरे साहेबांनी केल्यापासून आमचं म्हणजे पद्धतशीर झालेलं आहे. प तनपुरे साहेबांनी आमची चांगली व्यवस्था केलेली सबस्टेशनची.
म्हणजे सबस्टेशन झाल्यानंतर खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर जे हास्य आहे किंवा जे समाधान आहे ते सबस्टेशन झाल्यामुळं शंभर टक्के झालं बा.